नंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे, म्हणजे पाऊस कमी पडणार आहे. तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे. स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील, पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात राहा. आणि पाहू शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता मध्ये की ही काय मका उगून आलेली आहे आणि इतकं पाणी की आणखी वापसा देखील नाही, इतका पाऊस आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता 2 दिवसानंतर म्हणजे 20 पासून राज्यातला पावसाचा जोर ओसरायला सुरुवात होणार आहे. जास्त खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पडणार नाही, सरी उसरी मात्र येत राहतील. म्हणजे आणखीन 2-4 दिवस म्हणजे एकदम बंद होणार नाही, पण सरी उसरी चालत राहील. भाग बदलत बदलत पडणार आहे आता, म्हणजे सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत तरच पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल? राज्यात सर्वदूरचा पाऊस आता जूनमध्ये, जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 27 जूनच्या 2 जुलैच्या दरम्यान, म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा, म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या साहिलेल्याची सगळ्याची पेरणी होऊन जाईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या, ओल नसेल तर पेरणी करू नका.